लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की लक्ष्मी देवाच्या पाया पडायला मंदिरात आलेली असते. तिथेच व्यंकीचा स्टॉलसुद्धा असतो. लक्ष्मी त्याला कामाबद्दल विचारते आणि पुढे म्हणते की मला केसामध्ये घालण्यासाठी फुलं हवी आहेत. त्यानंतर व्यंकी आणि लक्ष्मी आरतीच्या स्टॉलवर जातात. व्यंकीच्या हातामध्ये फूल असते. ते पाहून आरतीचा खूप मोठा गैरसमज होतो. ती रागारागाने व्यंकीला म्हणते की आता तू माझ्यासाठी फुलं घेऊन आला वाटतं हातात आणि तुला डोळं फाडून बघता बरं येतं आणि तोंडाने बोलायला कसं येत नाही. हे ऐकून लक्ष्मीला आरतीचा खूप राग येतो. लक्ष्मी तिला म्हणते की बरोबर आहे तुझं, त्याने बोललं पाहिजे, पण त्याला बोलताही येत नाही आणि त्याला ऐकूही येत नाही. हे सत्य ऐकल्यावर आरतीला खूप पश्चाताप होतो. आरतीला फार वाईट वाटतं की आपण एवढ्या दिवस व्यंकीबद्दल खूप मोठा गैरसमज करून घेतलेला आहे, तर व्यंकी तसा माणूस अजिबात नाही आहे. लक्ष्मी पुढे म्हणते की तो खूप निरागस आहे आणि मनाने तर खूप चांगला आहे. हे ऐकल्यावर आरती व्यंकीची माफी मागते आणि लक्ष्मीच्या तर ती पायाच पडते. काय आता आरती व्यंकीची मदत करणार आणि हळूहळू व्यंकीच्या प्रेमात पडणार, हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. काय आरती हीच लक्ष्मीची मोठी सून असणार आहे का? हे सर्व पाहण्यासाठी पाहत रहा लक्ष्मी निवास.